नमस्कार मित्रांनो, उद्धव ठाकरे मराठवाडा दौऱ्यावर असताना उद्धव ठाकरेंचं नेतृत्व वडिलांना दगा देणारे आहे असे म्हणत ठाकरेंच्या दौऱ्याला भाजप नेते आमदार संजय केणेकर यांच्याकडून विरोध करण्यात आला आहे. त्यांच्या या वक्तव्यानंतर राजकीय वर्तुळात एकच चर्चा रंगली आहे. दरम्यान माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे दगाबाज तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जिगरबाज नेतृत्व असे म्हणत उद्धव ठाकरे यांनी मुख्यमंत्री असताना जनतेसाठी काय केले याचा मराठवाड्याचे लोक हिशोब विचारणार असा गंभीर इशारा देखील त्यांनी केला आहे. एवढंच नाही तर उद्धव ठाकरे यांनी मुख्यमंत्री पदासाठी सोनिया गांधी यांचे पाय चाटले तर उपमुख्यमंत्री पदासाठी शरद पवार यांच्या मांडीवर बसल्याचं संजय केणेकर यांनी विधान केलं आहे. यावेळी संजय केणेकर यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर अनेक गंभीर आरोप देखील केले आहे. यावेळी ते म्हणाले की उद्धव ठाकरे यांनी मुख्यमंत्री असताना बांधवावर मोफत खते आणि बियाणे देऊ म्हणत शेतकऱ्यांना फसवले आणि शेतकऱ्यांसोबत दगा केला. एवढंच नाही तर कोरोना काळात घरात बसून उद्धव ठाकरे यांनी मुख्यमंत्री पद चालवले आणि मुद्द्याच्या टाळूवरचे लोणी खाण्याचे पाय आणि मुडद्याच्या टाळूवरचे लोणी खाण्याचे पाप करत हजारो कोटी रुपयांचा भ्रष्टाचार करत जनतेला दगा दिला असे अनेक गंभीर आरोप भाजप आमदार संजय केणेकर यांनी केले आहे. संजय केणेकर यांच्या खळबळजनक वक्तव्यामुळे राजकीय वर्तुळात संजय केणेकर यांच्या या खळबळजनक दाव्यामुळे महाराष्ट्राचे राजकारण चांगलेच तापले आहे. तर मित्रांनो, एकंदरीत संपूर्ण प्रकरण पाहता या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.